मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज रोडच्या दुभाजकाला धडकून उसाने भरलेली ट्रॉली पलटी. मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज रोड हा मृत्यूचा सापळा बनला आहे. मागील पाच दिवसापासून पाच अपघात छत्रपती शिवाजी महाराज रोडवर झाले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज रोड मध्यभागी लाईटचे खांब लावण्यासाठी दुभाजक केले असून त्या ठिकाणी डांब लावण्यासाठी कट्टे केले आहेत. पण छत्रपती शिवाजी महाराज रोडवर पाच दिवस झाले पाच अपघात या ठिकाणी दुभाजकाला धडकून झाले आहेत. तर काल रात्री उसाने भरलेला ट्रॅक्टर हा याच ठिकाणी दुभाजकाला धडकून पलटी झाल्याची घटना घडली आहे. तर प्रशासन हे गांधारीच्या भूमिकेत असून याकडे कोण लक्ष देणार असा प्रश्न मिरजकर नागरिकांना पडला आहे. या अपघाताच्या मालिकेमुळे नागरिक त्रस्त आहेत.